नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत पनीर पराठा. पनीर पराठा बऱ्याच पद्धतीने बनवतात, म्हणजे पालकमध्ये टाकून पालक पनीर पराठा बनवतात किंवा बऱ्याच रेसिपी आहेत पनीरच्या. तर आज आपण फक्त सिम्पली पनीर पराठा बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य लागणार आहे. इथे मी चपातीला जसं आपण पीठ मळतो तसंच गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे. आधीच 10 मिनिटं रेस्ट केलेलं आहे याला. तोपर्यंत मी आतली स्टफिंग जी आहे त्याची तयारी करून घेतलेली आहे. अगोदर कणिक मळून ठेवलं होतं, त्यानंतर स्टफिंगची तयारी केली. म्हणजे हे आपलं जे कणिक आहे ते छान असं मऊ होईल आणि त्यात वेळ पण जास्त लागणार नाही, की झटकीपट ही होणारी रेसिपी आहे. तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा घरीसुद्धा काहीतरी चेंज म्हणून खाण्यासाठी बनवू शकता. तर यासाठी साहित्य लागणार आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली आणि हे 1 इंच आलं आणि 7-8 पाकळ्या लसूण घेतलेलं आहे. याचं पण पेस्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही पेस्ट करा किंवा ग्राइंड करा किंवा जी आपण ही अशी जी माझ्याकडे आलं खिसायची चाळणी आहे याच्यावरती मी दोन्ही खिसून घेतलेले आहे. म्हणजे आपल्या पराठा बेलण्यामध्ये थोडंसं इझी जाईल किंवा अडकणार नाही म्हणून. एक मिरची घेतलेली आहे हिरवी. तो तुम्ही मिरची, आलं आणि लसूणचं पेस्टसुद्धा करू शकता. मुलं खाणार आहेत त्यांना थोडंसं तर तिखट जास्त लागतं म्हणून मी इथं बारीक बारीक चिरून एकच मिरची घेतलेली आहे. तिखट तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता ही मिरची. 2 मीडियम साईजचे बारीक एकदम बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत 2. हे बघा अशा पद्धतीचं, म्हणजे बेलते वेळेस छान आपल्याला बेलता येईल किंवा अडचण होणार नाही. हे बघा, तर कांदा घालून छान लागतं. मी सगळं हे कच्चंच यूज करणार आहे, याला काही शिजवणार वगैरे नाही, कारण जे कच्चं यूज करतो तेच आपण जेव्हा पराठ्यामध्ये स्टफिंग त्याची भरून छान अशी भरून बेलून त्याला भाजल्यानंतर खूप टेस्टी पराठा होतो. त्यामुळं पूर्ण मी कच्चे यूज केलेलं आहे. इथं याचा पनीरला तडका वगैरे देऊन परत ते ह्या कणिकमध्ये भरून पराठा बेलणार नाही, डायरेक्टच यूज करणार आहे. पनीर आहे 100 ते 150 ग्रॅम आपलं, तुम्हाला हवं तितकं तुम्ही पनीर घेऊ शकता. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर इथं मी पनीर घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये आणि याला अशी हाताने चुरा करते, क्रश करून घ्यायचं आहे हाताने पनीरला.
तुम्हाला हवं तसं क्रश करा, जास्त मोठं ठेवू नका, कारण पराठ्यामध्ये बेलते वेळेस तो पराठा फुटून जातो. त्यामुळं यात जाईल हे आलं लसूण पेस्ट, आपली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हे आपलं कांदा. याच्या व्यतिरिक्त आपलं यात जाईल चवीनुसार मीठ आणि जिरा 1 चमच. तर यात मी चवीनुसार मीठ ॲड करते. मला फक्त 3 ते 4 पराठे बनवायचे आहेत. राहिलेली स्टफिंग तुम्ही ठेवून संध्याकाळी पण बनवू शकता. मीठ टाकलेलं आहे मी पाव चमचा चवीनुसार, कारण आपल्या पिठामध्ये पण मीठ आहे थोडंसं. तर याला आता मिक्स करून घेते. यात आता जिरे टाकणार आहे मी 1 चमच. तर आता 1 चमच मी यात जिरे टाकते, 1 ते पाव चमच टाका, टेस्ट छान लागेल. आणि तुम्हाला जर यात हळद ॲड करायची असेल तुम्ही हळद ॲड करू शकता, पण मी इथं हळद ॲड न करताच यूज करते. हळद बघून टाका, कारण जर हळद जास्त झाली तर जास्त कडवटपणा यात येतो, त्यामुळं बघून टाका हळद टाकते वेळेस. याला आता मी एका स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घेते छानपैकी. कांदा थोडासा जास्त ठेवलेला आहे मी, कारण खूप छान लागते टेस्ट. तर आता हे मस्त असं मिक्स झालेलं आहे. गॅसवरती मी तवा ठेवते आता आणि थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे इथं लावण्यासाठी. तर आपण पराठा बनवायला घेऊया. तर इथे मी पराठ्याला लावण्यासाठी तूप घेतलेलं आहे मेल्ट करून. तुम्ही तूप घ्या असेल तर, नसेल तर तेलही यूज करू शकता. काही जणांना तूप पण खावंसं वाटत नाही तर तेल यूज करा, काही हरकत नाही आहे. हे मी थोडंसं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा लिंबू असतो इतकं, किंवा तुम्हाला जितकं हवं आहे तितकं तुम्ही यूज करू शकता. हे बघा, याला थोडंसं पीठामध्ये, कोरड्या पीठामध्ये डिप करून घेते असं, आणि याची एक अशी गोल लाटी बनवायची आहे. हातानेच बनवायची आहे, बेलन वगैरे यूज करायची गरज नाही. याला साईडच्या भागाने प्रेस करायचं, आत जास्त प्रेस करायचं नाही आहे.
तर जो साईडचा साईडचा भाग आहे तो प्रेस करून घ्यायचा आहे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलेलं आहे स्टफिंग त्याला भरून घेऊया. असं एका स्पूनच्या साहाय्याने किंवा हाताने भरा, तुम्हाला जसं इझी जाईल तसं तुम्ही भरू शकता. थोडंसं प्रेस करा हलकंसं यात, म्हणजे हे इकडं तिकडं सैल होणार नाही आणि एकाच ठिकाणी बसेल हे मस्त दाबून, तर आपल्याला भरता येईल व्यवस्थित. मी इथं 2 चम्मच यूज केलेला आहे आणि याला आता क्लोज करते. जसं आपण पुरणपोळीचा उंडा भरतो तसंच भरायचं आहे. जर तसं जमत नसेल तर एकावर एक ठेवून चिपळी करून अशी 2 चिपळ्या करा, 2 लाट्या करा छोट्या छोट्या. आता हे जे मी पीठ घेतलेलं आहे त्यात 2 भाग करा आणि असे 2 चिपट्या करून 2 चिपट्यापैकी एका चिपटीवर हे सारण ठेवा आणि दुसरी चिपटी त्याच्यावर बंद करा आणि त्याचं जे साईडचे साईडचे जे कट आहेत ते क्लोज करून घ्या. जर असं जमत असेल तर असं करा, नसेल तर तसं करा. हे थोडं थोडंसं वरती येईल, याला आता असं प्रेस आत करून करून आपल्याला भरून घ्यायचं आहे. हे बघा, असंच आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि जो वरती येईल शिल्लक भाग त्याला एका साईडला फोल्ड करायचा आहे. छान असा आपला उंडा तयार झालेला आहे. आता याला मी कोरड्या पिठामध्ये डिप करते. मी इकडं गॅसवरती तवा ठेवलेला आहे फुल फ्लेमवरती. तर जी साईड चिटकवलेली होती, जसं फोल्ड केलेली ती साईड वरती करायची आपल्याला. थोडंसं हलक्या हाताने बेलून घ्यायचं. मी इथं व्हिडिओ स्किप केलेला नाही कारण बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं. तर असं उलटून पालटून थोडंसं बेलून घ्या. असं जमत नसेल तर तुम्हाला खाली कपडा टाका एक आणि त्या कपड्यावरती पण तुम्ही असंच करू शकता, जसं पोळ्या बनवता तसं. थोडंसं थोडंसं पीठ लावा खाली, जर चिटकत असेल तर थोडंसंच लावायचं, जास्त पण पीठ पीठ करायचं नाही. आणि हा पराठा एकदम पातळ पण बेलायचा नाही आणि एकदम जाड पण नाही, मीडियम साईजमध्ये जसे पराठे बनवतो तसेच पराठे आपल्याला इथे बनवायचे आहेत.
तर आता हा नॉर्मल मीडियम झालेला आहे बेलून. तर याला मी आता भाजायला घेते. भाजायची पण कृती मी दाखवते तुम्हाला. आता मी गॅसवरती घेते हा कॅमेरा आणि दाखवते. तर आपला तवा हा छान असा गरम झालेला आहे. आता या पराठ्याला मी याच्यावरती टाकते आणि याला आपण शेकून घेऊ. एक पराठा पूर्ण मी शेकून दाखवते तुम्हाला, त्यानंतरच मी राहिलेले पण पराठे बनवून घेते. तर याला थोडंसं शेकू द्या. तुम्ही जेव्हा बनवता तेव्हा हे शेकेपर्यंत दुसरा उंडा पण तयार करू शकता. तर याला थोडंसं, अगदी थोडंसं तूप लावणार आहोत आपण अगोदर. परत आपण याला दुसऱ्या साईडनी पलटी करून घेऊ. आता मी पलटी केलेलं आहे. आता याच्यावरती भरपूर असं तूप लावते मी. तेल लावत असाल तर मीडियम प्रमाणात लावा, तूप लावत असाल तर जसं मुलं खातात तसं लावू शकता. काही जणांना भरपूर आवडतं, काही जणांना कमी आवडतं. तर एकदम छान टेस्टी असे हे आपले. आता या साईडनी पण लावणार आहोत. हे चिटकू नये म्हणून मी अगोदर थोडंसं लावले होते, जास्त नव्हते लावले. तर चमच्याच्या साहाय्याने असं आपण पसरून घेऊ शकतो. खूप टेस्टी, मस्त आणि चवदार, मुलांना आवडतील पण, सगळ्यांनाच आवडतात पण मुलांना खूप प्रमाणात आवडतं. त्यामुळं हे असे नुसत्या पनीर आणि कांद्याचे बनवलेले आहे. तर याला छानपैकी असं आपण शेकून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला छान असा हा पराठा दोन्ही साईडनी शेकलेला आहे. याला मी हलकासं फोल्ड करते आणि सर्व करते. बाकीचे पण पराठे मी असेच बनवून घेते. तर अशा पद्धतीने आपला मस्त असा पनीर पराठा तयार झालेला आहे. बघा किती छान पनीर पण आतपर्यंत शेवटपर्यंत गेलेलं आहे, हे बघा. तर बनवून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.